शेगाव तालुक्यातल्या म्हणजेच खारपान पट्ट्यातल्या अडतीस गावातील सरपंच, उपसरपंच संघटना आणि ग्रामस्थ आज तहसील कार्यालयासमोर पाण्यासाठी आंदोलनाला बसलेले आहेत. आपण बघू शकतो सकाळपासून या ज्या महिला आहेत आणि पुरुष सुद्धा यामध्ये सरपंच उपसरपंच संघटना जी आहे ती सकाळपासून तहसील कार्यालयासमोर हक्काच्या पाण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. हा जो शेगाव तालुक्यातला हा जो पट्टा आहे हा खारपान पट्टा सुद्धा आहे आणि यामुळं मोठ्या किडनीच्या समस्या सुद्धा यापूर्वी निर्माण झालेल्या होत्या. सध्या सुद्धा जे किडनीचे रुग्ण आहेत या शेगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. काही वर्षापूर्वी शेगाव तालुक्यातल्या काही गावामध्ये केस गळती आणि नखगळतीचे जे रुग्ण आहेत ते सुद्धा आढळले होते. त्यामुळं पाण्याची समस्या सुद्धा या भागामध्ये निर्माण झालेली आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस काही दिवसामध्ये सुरू होतील, मात्र महिलांना या ठिकाणी पाणी मिळत नाहीये, शुद्ध पाणी मिळत नाहीये, त्यामुळं वनवन भटकावं लागत आहे. म्हणूनच सरपंच आणि उपसरपंच संघटना जी आहे ती आक्रमक झाली. आपल्यासोबत सरपंच रामाभाऊ आहेत, काय नेमकी भूमिका आहे त्यांची विचारू आपण. काय नेमकं आंदोलन करतायत, कशासाठी करताय?
आज या ठिकाणी आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करतो करत आहे. खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे. दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी तीसगाव योजना मंजूर झाली. संपूर्ण तालुक्यात त्या तीसगावमध्ये आनंदाचं वातावरण होतं की त्याला आपल्याला पाणी भेटीन आणि त्या पाणी भेटायचा कालावधी जो होता ई निविदेचा तो अठराच महिने होता. परंतु ते अठरा महिन्यातच नव्हे तर दोन हजार एकोणीस ते आज दोन हजार सव्वीस उघडलं तरी सुद्धा पाणी मिळालं नाही. म्हणून आमची सरपंच उपसरपंच संघटना आणि त्या गावातील सर्व नागरिक, महिला असतील, पुरुष असतील, सर्व या ठिकाणी इथं जमलेले आहेत.
तर यापूर्वी सुद्धा तुम्ही निवेदन दिलं होतं, तक्रारी केल्या होत्या, मात्र ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत त्यांना पाणी मिळत नाही, अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. सत्तेमध्ये आहात तुम्ही.
हो, अनेक वेळा मी मागच्या वेळेस केसगळतीमध्ये ज्यावेळेस पाण्यामध्ये हेवी मेटल्स आढळून आले आणि त्याच्यामध्ये पंचवीसशे इतका टी डी एस आढळून आला, त्यावेळेस धक्कादायक खुलासे समोर आले आणि मग त्यानंतर मी कंटिन्यू पाठपुरा माननीय कलेक्टर साहेब यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली, पत्र दिले, शिवसाहेबाला भेटलो, शिवसाहेबांना त्याबद्दल आश्वासन सुद्धा दिलं आणि त्यानंतर त्यांनी एक मीटिंग पण लावली. त्यावेळेस असं वाटलं की कुठेतरी हे अधिकारी असतील महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठ्याचे आणि एम जी पीचे आणि तो ठेकेदार असतील अतुल लाहोटी, जानेवारी महिन्यामध्ये तो विषय होता आणि चार महिन्यात पाणी देऊ असं त्यावेळेस सांगत होते, पण त्या त्यावेळेस सुद्धा निराशा पाहायला भेटली आणि पुन्हा आम्हाला या ठिकाणी आंदोलन करायची वेळ त्यांनी त्यावेळेस सुद्धा आणली.
तुम्हाला आता अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आणि पुढची भूमिका काय असणार?
तिथं आले आणि त्यांनी सांगितलं की बा इथं आम्ही पंधरा दिवसात काही टाकीचे लिकेजेस आहेत किंवा काही पाईपलाईनचं काम आहे किंवा अकोल्याचे काही ते जे पाटबंधारे विभाग आहे त्याचं एक परमिशन पाहिजे आणि ते परमिशन घेतो. त्यासाठी आम्ही गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री यांच्या ओएसडीला फोन केला आणि इथंच सगळ्यांच्या समोर त्यांचं बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितलं सत्तावीस तारीखला निर्णय पाहिजे, आता आश्वासन नको. आम्ही सुद्धा सांगितलं जर आता जर आश्वासन भेटत असेल तर आम्ही आंदोलन बसून करणार नाही. याच्या पुढचं जे आंदोलन होईल ते आंदोलन तिथं तुम्हाला त्या खुर्चीवर बसता येणार नाही, तुमच्या पायावर चालता सुद्धा येणार नाही. एवढं तीव्र आंदोलन या ठिकाणी सरपंच उपसरपंच संघटना आणि आमच्या सर्व महिला मंडळी तिथं आमच्या सोबत त्या आंदोलनात सहभागी राहतील. आणि तुमचा विषय होता की बा तुम्ही सत्तेमध्ये आहात. हो, मी सत्तेमध्ये आहो, शिवसेना तालुका प्रमुख आहो, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलंय ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि कुठेतरी आमचा शिवसैनिक तो आमचा जागी झाला आणि ह्या जो भीषण प्रश्न आहे पाण्याचा हा आमच्यानं पाहला गेला नाही. काही महिला सांगत होत्या की आम्ही पिठात पाणी हे पंचवीसशे टीडीएसचं टाकतो आणि वीस रुपयाचं पाणी विकत घेतो दोन कॅना आणि ते फक्त पाणी पिण्यासाठी वापरतो. इतकी भीषण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि त्याच अजेंड्यावर आमचं वीस टक्के समाजकारण राजकारण आणि वीस ऐंशी टक्के समाजकारण त्याच याच्यावर आम्ही चालत आहोत.
अ, नक्कीच. तर हे होते अ, सरपंच संघटनेचे अ, अध्यक्ष रामा थारकर. अ, जर का अ, या दीड महिन्यामध्ये त्यांना या अ, जे अ, शेगाव तालुक्यातले जे गाव आहे त्यांना जर का पाणी मिळालं नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या सरपंच संघटनेनं दिला आहे. कॅमेरामन दिले देशमुखचा Ganesh Solanki, T V nine Marathi, Shegaon, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.